गणवत या ठिकाणी व्यक्त करावं आदरणीय भाई अरे बोलू द्या नियम मोठे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय जयंत पाटील साहेब आदरणीय बागदादा मदनदादा व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्मान्य अतिथी सगळ्यांची नावं घेत बसलो तर वेळ जाईल सगळ्यांची मी माफी मागतो या ठिकाणी आणि गेल्या चार चार वाजल्यापासून तुम्ही सगळीजण इथं शवरत्न बंगल्यावरती मांडी घालून बसलाय सगळ्यांचे पाय दुखतायत मी आज आदरणीय सकारमर्शींच्या समाधीला साक्षीला ठेवून आपण सगळेजण या ठिकाणी जमलेलो या महिन्यात अशा अनेक योग आहेत मी अकरा तारखेला राजीनामा दिला ज्यांनी या देशामध्ये समाजाची सुधारण्याची क्रांती घडवली त्या दिवशी महात्मा फुलेंची जयंती होती आज निर्णय करतोय मी मोहिते पाटील कुटुंब निर्णय करते आपण सगळेजण तुम्ही दादांवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते आज निर्णय करतोय आणि योगायोग बघा ज्यांनी आपल्याला देशाला समाज व्यवस्थेची राज्यघटना लिहून दिली ते परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे म्हणजे हे सगळे योगायोग होत चाललेले आहेत आणि आवर्जून सगळ्यांना सांगायचं की सहकारमर्शी शंकर मोहिते पाटील साहेबांनी कधीही कोणताही निर्णय करायचा झाला तर जनतेला कार्यकर्त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय निर्णय केलेला नाही साहेब पहिल्यांदा मधून काँग्रेसमध्ये जात असताना सगळ्यांना विचारात घेतलं या शिवरत्न बंगल्यावरच विचारात घेतलं आणि मग प्रवेश केला तीच परंपरा आपण दोन हजार एकोणीस साली तुम्हाला सगळ्यांना विचारून निर्णय घेतला आणि आज सुद्धा मोहिते पाटील परिवार तुम्हाला विचारल्याशिवाय कोणता निर्णय घेणार नाही दोन हजार एकोणीस साली पक्षाने आदेश दिला की दुसऱ्या दिवशी मोठे दादांनी आपल्याला सगळ्यांना सांगितले आपल्याला काम करायचंय तुम्ही काही प्रश्न विचारला नाही आणि आपण एका उमेदवाराला निवडून दिलं रणजीदादांनी दादांनी बाळदादांनी इथं घोषणा केली याच शिवरत्न बंगल्याच्या हिरवळ्यावर याच ठिकाणी आणि आपण एक लाख सोळा हजार मताने निवडून दिलं पाठोपाठ कधी नव्हे ते सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये आपले जिल्हा परिषदचे माळशिरस तालुक्यातले आठ सदस्य कोणतंही पद न घेता भारतीय जनता पार्टीला आपण पहिल्यांदा झेडपीच्या स्थापनेपासून पहिल्यांदा सत्ता आणून दिली कायदेशीर कारवाईला पुढे गेले त्याची इतिहासात नोंद झाली माळशिरसला आपण आमदार दिला पंढरपूर मंगळवाड्यात सुद्धा आदरणीय दादांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांनी पोटनिवडणुकीत आमदार निवडून दिला पक्षाने जे जे कार्यक्रम सांगितले ते ते कार्यक्रम आपण सगळ्यांनी राबवले हे सगळं करत असताना मला आवर्जून सांगायचं आहे की दादांनी खासदार असताना खासदार निधी काय असतो हे प्रत्येक गावाला ओळख करून दिली इथं जमलेले सगळ्यांनी सांग तुमच्या गावात एक ना एक काम तर आहे दादांच विरोधी पक्षात राहून त्या त्या, -त्या विभागाच्या मंत्र्यांकडून कसं काम करून घ्यायचं हे मोठे दादांनी गडकरी साहेबांकडून करून दाखवलं आज दोन्ही पालखी मार्ग साताऱ्यावरून जाणारा पंढरपूरला रस्ता साताऱ्यावरून जाणारा लातूरचा रस्ता हे सगळे सिमेंट रस्ते पालखी मार्ग नॅशनल मार्ग उन्हाच्या काळात मंजूर झाली मोठे दादा जेव्हा खासदार होते गडकरी साहेबांना पत्र दिलं आज सहसा पदरी रस्ते झालेले त्याच्यानंतर दादासाहेबांनी सकार म्हणशींच्या जयंतीला शतक महोत्सवी जयंतीला विजयसे मोहिते पाटील क्रीडा संकुलवरती हो आदरणीय रणजीदा ब्रिटिश काळापासून प्रलंबित असलेली लोणंद पंढरपूर रेल्वेची मागणी केली रणजीदादा ज्यावेळेस राज्यसभेचे खासदार होते राज्यसभेमध्ये राज्यसभेच्या कामकाजात ममता बॅनर्जी त्या काळच्या रेल्वेमंत्री होत्या त्यावेळेस मागणी केली होती त्यानंतर मोठेदादांनी पाठपुरावा केला आणि रणजीदादांनी केला साहेब योगायोगाने त्यावेळेस सखर मर्शींच्या जयंतीला आचारसंहिता लागू झाली म्हणून सुरेश प्रभू साहेबांनी त्यावेळेस घोषणा केली नाही परंतु त्या भाषणात सांगितलं त्यांनी की आम्ही ह्याचा नक्कीच विचार करू आणि बजेट होतं नंतर आणि बजेटमध्ये शेवटचं रेल्वे बजेट होतं त्यानंतर एकंदरीत बजेट सुरू झालं केंद्रामध्ये त्या बजेटमध्ये सुरेश प्रभू साहेबांनी एक हजार कोटीची तरतूद केली आणि शंभर कोटीची टोकन अमाऊंट दिली आज एक महाशय आपल्या मतदारसंघात सगळीकडे बोलत सुटलाय मी वर्षाला एक लाख कोटी आणले तासाला वर्षाला एक लाख कोटी आणले तासाला हजार कोटी आणले असं बोलत सुटलंय दिसले का रे बाबांना तुम्हाला हे कुठं आले काय काम झाले तिकडे दिसलंय कुणाला काय काम करायचे हे सुद्धा माहित <rally Boom> नाही रणजी मला सांगितलं अरे भैया आपण लोकांसाठी आणि वयस्कर माणसांसाठी एक स्कीम आहे ती राबवली पाहिजे आपल्या मतदारसंघात ती राबवली पण मी प्रत्येक तालुक्यात गेलो प्रत्येक तालुक्यात जाऊन अपंगांना तपासण्या केल्या तळेकर सर तुमच्याच कार्यालयात केलं साहेब हे सगळं केलं केंद्राचं चांगलं सामान आलं माळश्वरस तालुक्यात पहिलं वाटप झालं चांगलं झालं नंतर ह्या महाशयाने सीओला फोन लावला बी डीओला फोन लावला प्रत्येक तालुक्याच्या सामान अजूनसुद्धा सगळीकडे पडू नये त्या अपंग लोकांना कसलंच साहित्य जाऊन दिलं नाही त्या त्या स्थानिक आमदारांनी आता सगळेच विरोधी आमदार आहेत त्या सगळ्या आमदारांनी सांगितलं की एकसुद्धा साहित्य वाटायचं नाही साहित्य वाटायचं झालं तर आमच्या हस्ते वाटायचं सगळ्या शेवटी मी त्या सगळ्या अधिकाऱ्यांना फोन लावला आमच्या हस्ते नाही झालं चालेल कुणासाठी आले तर कोर आले ते द्या अजूनपर्यंत वाटत नाही बॉडॉनमध्ये पडून आहे सगळे साहेब आणि एक लाख कोटी कुठे गेले मला हे समजत नाही <laughs> आदरणीय दादासाहेबांनी नीरा देवघरचं धरण जेव्हा मंजुरी करायची होती ऐंशीच्या दशकामध्ये निलंगेकर साहेबांसमोर प्रेस्टीजचा सा इश्यू केला आणि ते धरण मंजूर करून घेतलं नंतरच्या काळात साहेबांनी सुद्धा त्यात योगदान दिलं आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की विदर्भाचा जेव्हा अनुशेष निघाला तेव्हा पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्याच योजनांवरती राज्यपालांनी बंदी घातली आता तिकडचा अनुशेष दूर झाला दूर झाल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातली कामं चालू झाली लाख मतं ज्या माणसाला दिली आम्ही त्याचं काम होतं <tompa danna> <sadha> की मोठे दादांना त्या बैठकीला घेऊन जायचं रणजीत दादांना त्या बैठकीला घेऊन जायचं इथला आमदार घेऊन जायचं गेले नाहीत बैठकीला घेऊन तेव्हा अजितदादांची राष्ट्रवादी अजून पक्षात आली नव्हती यांच्या युतीमध्ये आली नव्हती महायुतीमध्ये विरोधी पक्षातले दोन आमदार घेऊन तिथे गेलेत आणि नीरा देवघरची बैठक केली त्याच्या आधी नीरा देवघरचं काम महाविकास आघाडी सरकार असताना तुम्ही सगळं फायली तयार करून ठेवल्या होत्या यांनी फक्त पुढे ढकलायचं काम केलं आणि सांगते आता मी पाणीदार खासदार आहे पाणी उठत दिसलं दिसलं अरे बाबा कृष्णा भीमा स्थिरीकरण दादांचा जिवाळ्याचा विषय सहा जिल्हे आणि एकतीस तालुक्यासाठी योजना हो त्याला सुद्धा विरोध ज्यांनी चेष्टा केली त्या लोकांना घेऊन बैठक केला आता काय कृष्णा भीमा स्थिरीकरणच्या ऐवजी कृष्णा भीमा फ्लड डायव्हर्शन असं नवीन ना नाव हो दिलेलं आहे प्रत्येक गोष्टीत दिशाभूल करायची जनतेची आणि केवळ आणि केवळ मोठे दादांना आणि दादांना कुठल्याही गोष्टीचं क्रेडिट नाही मिळाला पाहिजे म्हणून हे सगळे टाळायचं पक्षाचे पदाधिकारी नेमताना सुद्धा प्रत्येक गोष्टीत ह्या खासदारच ना शिवाना सांगतो माणसातली माणसं द्या ज्यांनी मतं टाकली नाहीत ते ह्याच्या गाडीत माणसं <laughs> ज्यांनी मतं टाकली नाहीत त्यांना पद दिवाळीच्या पाडवीला मी इच्छा व्यक्त केली मला खासदार की पदासाठी मी इच्छुक आहे म्हणून आणि मी फिरत राहिलो सगळ्या मतदारसंघामध्ये तेरा मार्च का काय तर त्याच्या आसपास या उमेदवारी जाहीर झाली मग म्हटलं आता घरी बसू काही गरज नाही पुढच्या वेळेस कधीपर्यंत परंतु माळशिरस तालुक्यातल्या जनतेने तसंच म्हाडा लोकसभा मतदारसंघातले जे कार्यकर्ते आहेत आमच्या आजोबांपासून आतापर्यंत जे प्रेम करतायत ते प्रत्येकाने मोठे दादांना आणि बाळदादांना भेटायला सुरू केलं भैयाला आमच्या गावात पाठवून द्या आम्हाला बोलायचं आहे मग बाळदादांनी सांगितलं सगळ्यांनी आणि मोठे दादांनी सांगितलं जावा प्रत्येक गावात जावा आणि लोक काय म्हणते ते ऐकून घ्या साहेब मी प्रत्येक गावात गेलो आमच्या आजोबांपासून सकाळमर्शीपासून दादा दादा यांनी प्रत्येक गावात आपापली पदं असताना काय काय दिलं ह्याची उजळणी करून देत होते आम्हाला हे केलं के ते केलं बऱ्याच ज्या विषयावरती बोललेत ह्याच्यावर बोललेत पुन्हा मी त्याच्यावर बोलत नाही परंतु सगळ्यांनी जे आठवण करून दिली एका गावात मला तरुण पोरांनी सांगितलं उभा राहणार असेल तर गावात यायच <laughs> नाही तर यायच नाही हाय असं गाडीतनं बसांना जावं म्हणलं आहे बरोबर आहे ना करी माघारी जायचं म्हणे आणि दादांना पण सांगा जाईल तिथं असाच पट्टा सुरू झाला मी हे सगळं दररोज मोठे दादांना येऊन सकाळी सांगत होतो कुटुंबातले आम्ही सगळेच येऊन सांगत होतो असं सगळे सगळेजण म्हणते आणि त्यानंतर वेदना सांगायला सुरुवात केली बऱ्याच जणांनी सांगितलं दुधाचं सांगितलं सांग शेतकऱ्यांचे काय व्यता हे सांगायला सुरू केलं पाण्याची परिस्थिती काय हे सांगायला सुरू केलं एवढ्या वेदना शेतकऱ्यांच्या ऐकायला मिळायला लागल्या मग त्या दिवशी ठरवलं मी की आता माझ्यासाठी नाही मला उभं राहायचं जसं मग अशी मी सांगितलं त्या गावात की कारभारी घरचा चांगला लॉकट कारभारी नीट असलं की घर नीट चालतं या सोलापूर जिल्ह्यातील आणि माडा लोकसभा मतदारसंघातील लोकांना चांगला कारभारी पाहिजे आणि चांगला कारभार करण्याच्या दृष्टिकोनातून सकारमन्शींनी पण शिकवण दिली आणि मोठे दादांनी पण दिलेली आम्हाला जनतेची कामं कशी करायची आणि वेळ कसा द्यायचा आता तुम्ही सगळ्यांनी सांगायचं आहे काय निर्णय घ्यायचा मी तुमच्या एक मिनिट एक मिनिट काही जणांनी प्रश्न विचारला मागच्या वेळेस पवारसाहेबांना सोडून गेला मागच्या वेळेस पवारसाहेबांना तुम्ही सोडून गेला असा प्रश्न विचारला त्याचं उत्तर मी द्यायची गरज नाही आहे साठ पासष्ट वर्षामध्ये पवारसाहेबांनी आणि दादांनी एकामेकाची दोस्ती आणि ऋरनुबंध काय जपलेत हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि मेहबूबबाईंनी का, का दुरावा झाला मी सांगण्यापेक्षा मेहबूबबाईंनी मगाशी सांगून टाकलेलं आहे त्यामुळं आता तो प्रश्न कुणी विचारायच्या भानगडीत अजिबात पडू नका आणि दुपारी दोषांना सगळ्या राज्याने बघितलेला आहे साहेबांचा दादांचा सुशील कुमार शिंदे साहेबांचा अधिक बोलत नाही कारण का आपल्याला साहेबांचा आणि तुम्ही बराच वेळ बसलेला आहे आपण सोळा तारखेला पुन्हा एकदा भेटणार आहे फक्त एका माणसाला मला आज उत्तर द्यायचं आहे एका माणसाला आपण त्याला निवडून दिला येत ना एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट त्यानं मांडव्यात एक प्रश्न विचारला मांडव्यात मांडव्यात म्हणला सत्तर पंच्याहत्तर वर्षात काय विकास झाला ते मी या पाच वर्षात केला मी फक्त अडीच वर्षात केला हां मी फक्त एकच उत्तर देतो दादांच्या सांगण्यावरून इथं जेवढी बसलीत ना त्या सगळ्यांनी एका रात्रीत तो लांबदार केला आणि तुला एका रात्रीत तुझं पार्सल माघारी बीडला पाठवायची आमच्या शेवटचं बोलतो मी तुम्ही जे कुटुंबावरती तीन पिढ्या प्रेम करताय सकार म्हणशी मोठे दादा ह्यांच्या विचाराला ह्यांच्या संस्काराला एवढा सुद्धा तडा जाऊन देणार नाही एवढं सांगतो तुम्हाला मग घ्यायची ना तू तरी आपल्या सगळ्यांच्या तुमच्या सगळ्यांच्या आदेशाने मी आजपासून तुतारे हातात घेतो बसून बसून घ्या घ्या सगळ्यांना खाली खाली बस खाली बसा समोर कॅमेरामन जरा पाच मिनिट त्यांना ऐकू जाऊ दे खाली बस मिनिट खाली बस रे तनवीर मला सगळ्यांना एकच विनंती करायची जे। आहे अजून जयंत पाटील साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत त्यामुळं जागेवर बसा सगळ्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांचा जाहीर प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्या हस्ते होत आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षामध्ये धैर्यशील मोहिते पाटील साहेबांचं सहर्ष सा। स्वागत त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी कांबळे माडा भारत पाटील माडा संजय टोंपे माडा शंकरराव पागल माडा कंढलेकर माडा तसेच करमाळ्यातून सविता राजे अमित पुळेकर महेंद्र पाटील खाडगे अमरीश साळंके

यांचा सुद्धा पक्षप्रवेश प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांच्या हस्ते होत आहे सगळे चला सगळ्यांनी बसून घ्या कैमरामैन, मन बसून गया शांत हो एक खाली गया एक कैमरामैन, मन मजे बस